आणि हा खरंच ह्या क्षणाचे आपण साक्षीदार आहे ना, ही खूप मोठी गोष्ट आहे असं मला स्वतःला तरी वाटतं.
नमी आई नमी नमी
चला आता मी पण आ गुड मॉर्निंग तू कर. आ अरे वा, बाय. अरे बापरे, बघ कसं आहे. परत कर, परत कसं. हा बघा ऑर्डर आली आहे, बनवायचा बनवायचा. अय चहा बनव, चहा बनव, ऑर्डर आली आहे. मम्मी पीठ मळतीये, हे करणार आहे मम्मी काय ग, बटाट्याचे पराठे. आदूला खायला करणार आहे मम्मा बटाट्याचे पराठे. अरे वा, आदू कसं उभा राहिलाय. आणि ते मम्मी पीठ मळते, एकीकडं कुकर लावलाय. आणि आरूचं आहे ना, आल्यापासून आरूनी फक्त एवढंच केलंय, असं बेडवर झोपायचं मस्त. आणि काय करायचं आरू, तोंडात एक हात आणि तो टॅब. बघू दे काय करतोयस, बघू दे, असं दाखव काय करत होता. गेम खेळतोय काहीतरी, शॉपिंगची गेम. चला आता आमची झाली आहे सकाळ आणि अजून खाली निम्मा अंथरूण पडलंय काढायचं. मम्मीने नाश्त्याला करायला घेतलंय, पराठे करूया म्हटली नाश्त्याला. आणि आता मी थोड्या वेळाने जाणार आहे आंघोळीला. मम्मीच्या इथे जास्त थंडी आहे, तिकडे कमी आहे, पण इथे थोडं जास्त आहे थंड वातावरण, कारण की संपूर्ण सगळीकडनं बिल्डिंग्स आहेत आणि त्यामुळे कसं होतं ऊन वगैरे आत येत नाही आणि मग जरा थंडीचं प्रमाण जास्त आहे. आणि मम्मीने माझा व्हिडिओ लावून ठेवला आहे, जो तिने पाहिला नव्हता, पाहायचा राहिलेला, तर तो लावलेला आहे. तर चालेल चला. आणि उजेड वगैरे भरपूर येतो, आपण घरामध्ये लाईटीची गरज नाही पडत जर कर्टन्स ओपन केले तर. ठीक आहे, नाश्ता करू करते आणि मग परत भेटते. तर मम्मी मस्त गरम गरम बटाट्याचे पराठे करते आतमध्ये आणि हा आणून दिलाय, गरम आहे खूप जास्त.
आणि आणि मी गेम खेळतो.
हम्म, आणि आरू गेम खेळतोय. आरू सकाळपासून नुसता फोन खेळतोय. तर कसं झालं आईला सांगा.
नमी आई नमी नमी.
हम्म, छान आहे ना, खा खा.
चला आता मी पण खाते. आणि मग केचप आणायला खाली जायचं होतं, पण कोण जाणार कोण जाणार, शेवटी कॅन्सल केला आम्ही. आणि आता अद्वैत झोपलाय. आता आधी मी पराठा खाऊन घेते आणि मग तुम्हाला भेटते.
हा, परत चला बाय.
काय हा आदूला खायचं ना? आदू झोपला होता, आता आदू मम्मी संग करेल नाश्ता. माझा आणि आरूचा झालाय, मम्मीचा अजून आवडतंय. आणि इथे पराठे रेडी आहेत, मस्त झालेत पण एकदम. आणि शेवटपर्यंत पराशे सगळीकडे तो मसाला भरला गेलाय. तर चालेल, चला आता माझं उरकायचं आहे अजून. अद्वैतचं झालंय हो ना? हां, आता अद्वैत नाश्ता करणार, तोपर्यंत मम्मा शंभू शंभू काढणार आणि मग आम्ही घरी जाणार हो ना आदू?
घेतले.
आ नुसतं बघतोय आदुडी. चल आदू छोट्याशा ग्लासाने छान पाणी पितोय. ऐ सांडलं, त्याच्या तोंडाला लावून द्यायला लागतो त्याला ग्लास.
असं धर, असं धर. हम्म, पी. हम्म.
हम्म, छान छान. सांडवशील. चला चला उरका, खाऊन घ्या, पाणी पिणंच चाललंय.
थांबा, खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
बापरे,
बाश.
ढेकर आला का रे आदूला? आदुडी हाय शा, पाणी पितो आणि परत मागतो. कसे आदू? छान छान आहे पाणी, छान छान आहे आदू म्हणतोय. आम्ही रेडी झालो.
बीबी मम्मी बी आई बी.
आता कुठे जायचं?
कधी
घरी जायचं ना?
ए आसी कुछ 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 कुछ.
खूप खुश आहे का रे?
आज घरी जायचं ना आपल्याला?
हम्म, मम्मीचं पण आवरलंय. चला आता आ, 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 निघतोय आता आम्ही. बाय करा, बाय करा, बाय.
बाय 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 बाय.
आता आम्ही चाललो.
हा, आता आता रिक्षामध्ये गेलो भेटतो तुम्हाला.
अद्वैतचा डान्स बघा आधी <laughs> का?
हा,
चला निघूया आता. हे वाट बघतात ते, कारण की आता साडेबारा होत आले असतील आणि यांना जाऊन स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आमचं झालंय पेटपूजा, यांच्यासाठी पराठे घेतले ते दोन. चला चला बाय करा, बाय.
चला
चाललो आम्ही. चल मम्मी. मम्मीचं उरकतच नाही.
चला.
लाईट वगैरे बंद.
तर मग अशी घरी आलो. येताना काय झालं, तिथे एक छोट्या मुलांची स्कूल नवीनच झाली आहे, म्हणजे बरेच दिवस झालं बांधकाम चालू होतं, बघत होते मी. आणि आज येताना त्या मावशींनी एकदम आवाज दिला की या म्हणून, तर ओपनिंग होतं आणि आदूसाठी मला चौकशी करायचीच होती तिथे, तर त्यासाठी मग गेलेले, पण कसं सगळे गडबडीत होते त्यामुळे चौकशी करायचं राहिलं. तर बघू उद्या वगैरे जमलंच तर मम्मी आणि मी जाऊन येईल. म्हणजे कसं म्हटलं थोडंसं त्याला पण खेळायला वगैरे आणि थोडे फरक पडतो मुलांना जरा लवकर मुलांमध्ये सोडलं तर. तर त्यासाठी मग गेलेलो आणि छान वाटलं खरंच तिथे जाऊन. आणि असं मला वाटलं कधी आदू तिथे जाईल, तर बघूया किती वयोगट काय वगैरे ते सगळं विचारायचे, पण उद्या गेल्यावरच मग ते विचारेल. आणि अजून एक सांगायचं होतं महत्त्वाचं असं की हा ब्लॉग आपला जरी आजचा असला म्हणजे संडेचा असला तरी हा मंडेलाच अपलोड होईल. सोमवारी उद्या बावीस तारखेला हा ब्लॉग अपलोड होईल आपला. आणि उद्या खूप छान दिवस आहे खरंच, कारण की उद्या श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे अयोध्येमध्ये. आणि हा खरंच ह्या क्षणाच्या आपण साक्षीदार आहे ना, ही खूप मोठी गोष्ट आहे असं मला स्वतःला तरी वाटतं. तर हा दिवस सगळ्यांनी खरंच खूप दिवाळीसारखा असा साजरा केला पाहिजे. आणि ही गोष्ट प्रत्येक ठिकाणी आता गाडी वगैरे घेऊन फिरतात ते लोकं आणि सांगतात ते की उद्याचा दिवस सणासारखा साजरा करा, दिवाळीसारखा साजरा करा. आणि खरंच मलाही तेच वाटतं, माझंही तेच मत आहे, प्रत्येकाने खूप छान हा दिवस साजरा केला पाहिजे. आणि जेव्हा ही गोष्ट समजली ना की नाही का बावीस तारखेला प्रतिष्ठापना होणार आहे वगैरे, तर त्यावेळेस आम्ही ठरवलं होतं खूप की हा दिवस छान साजरा करायचा आहे मग आपण. पण म्हणतात ना की प्रत्येक गोष्टीला एक हे लागते. तर झालं असं की मी उद्या देवपूजा वगैरे करू नाही शकते, काहीच करू नाही शकते, पण बघू तरी गोडधोड करेल. देवाला नैवेद्य नाही दाखवलं तरी घरातल्या घरात गोडधोड करेल. आणि जरी देवपूजा करता नाही आली तरी आपण जप वगैरे करू शकतो, श्रीरामांची गाणी लावू शकतो. छान छान तुम्हाला जे काही करता येईल, जे शक्य असेल ते नक्कीच करा. उद्या त्या पद्धतीने मी सुद्धा साजरा करेल जसं मला शक्य होईल तसं. मग तर तेच सांगायचं होतं की हा ब्लॉग आपला उद्या येणार आहे असा पण, म्हणून मग उद्याच्या राम दिवाळीच्या मी म्हणेल की सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण फॅमिलीकडून. तर जेवण वगैरे झाली आहेत आता आणि आरू आणि आदू दोघे पण झोपलेत. तर चला आजचा ब्लॉग इथेच संपतो. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.